देवा चपटे, आपलं D C nine Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. स्वतः आमदार राजूभैया नवघरे मैदानात उतरलेत. काय सांगसाल भैया? एकीकडे गुरु उतरलेत, तुम्ही शिष्य पण उतरलात. विधानसभेला तुम्ही त्यांना पराभूत केलंय, नगरपालिकेला काय असेल?
नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये गुरु उभे नाहीत आणि शिष्य उभे नाहीत. त्यामुळं विधानसभा निवडणुका अं, विधानसभेची वेगळी असती, लोकसभेची वेगळी असती आणि नगरपालिकेची वेगळी असती. त्या पद्धतीनं आपापल्या विचाराचे लोक आपण उभं करत असतो आणि त्यांना त्यांच्या माध्यमातून या शहराची सेवा घडवण्यासाठी आम्ही हे सगळे उभं टाकले.
कोणकोणते मुद्दे घेऊन तुम्ही अं, मैदानात उतरलात?
आम्ही सगळ्यात अगोदर पाणी पुरवठा, त्या पाणी पुरवठा सगळे काम आपण करून टाकलेत. दोनशे कोटी रुपयाची योजना आपण या शहरासाठी आणलेली आहे. त्याचं प्रत्यक्षात काम सुरू झालेलं आहे. सिद्धेश्वर धरणापासून ते आपण एक्सप्रेस फीडर नेले आणि मागच्या काळातही आपली कामं केली आहेत त्याच्यामुळे.
वसमत शहरामध्ये मोठ्या प्रमाणात जोरदार चर्चा आहे, खेळी कोण केली?
कशाची खेळी?
की आतमवार साहेब म्हणतात की खेळी केली माझी.
त्यांच्या पक्षाचं त्यांना माहीत, आपल्याला काय माहीत. मी माझ्या राष्ट्रवादीचे उमेदवार उभे केले, सोबत शिंदे गटाचे पाच कॅन्डिडेट आपण उभे केले.
भाजपच्या भाजपचे पदाधिकारी म्हणतात की दोन आमदारांनी खेळ केली.
अं, मला काय माहीत नाही त्या संदर्भात.
बरं, बी फॉर्म पण अं, शिवसेनेचे राष्ट्रवादीच्या आमदारांनी वाटले म्हणून अशी चर्चा आहे.
आता तेवढं माझ्यामध्ये विश्वासार्हता असेल त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेवला असेल ना पुढच्या पक्षाने. एक पक्ष म्हणजे तो सुद्धा मोठा पक्ष आहे शिवसेना, त्यांना माझ्यावर विश्वास असेल त्यामुळे त्यांनी केलेला असेल.
अं, तुम्ही सहा वर्ष झाला आमदार आहात, विकासाच्या मुद्द्यावर आता निवडणूक लढवत आहात. एकंदरीत पाहायला गेलं तर अं, कन्हैया बाहेती यांना तुम्ही उमेदवारी दिली. तुमच्या पक्षामध्ये कार्यकर्ता सक्षम नाही म्हणून कन्हैया बाहेती यांना तुम्ही उमेदवारी दिली अशी भाजपचे अं, उमेदवार म्हणतात.
अं, भाजपच्या उमेदवाराच्या विरोधात मी एकही शब्द बोलणार नाही. त्यांची त्यांची विचारसरणी असेल त्याच्यानुसार बोलत असतात. पण स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार असा होता की बेरजेचं राजकारण केलं पाहिजे. जे माणूस ज्या ठिकाणी काम करते, विधानसभेमध्ये दोन अडीचशे गावामध्ये मी काम करतो आणि त्याला सबूत देवा चपटे आहे, तसं तो शहरामध्ये काम करणारा कार्यकर्ता वाटला आम्हाला. आमच्या सगळ्या मंडळीला विचारलं, तुम्ही कोणी इच्छुक असले तर सगळ्यात अगोदर तुमचा नंबर. त्यांनी म्हणले काय हरकत नाही, आम्हाला नगरपालिकेला ट- सदस्य म्हणून तिकीट द्या आणि अध्यक्षपदासाठी कन्हैयाला द्या. आपण दिलं. दहा पंधरा वर्षापासून तो कार्यकर्ता म्हणून लोकांची सेवा करण्याचं काम शहरामध्ये करतोय. सगळ्या जाती धर्माच्या लोकांचं त्याला समर्थन आहे. मग एका कार्यकर्त्याला सातत्यानं त्याच्या पक्षामध्ये डावलत असतील तर मग आपल्या पक्षात घेऊन आपण त्याला संधी दिली.
तुम्ही मैदानात उतरल्यामुळे कन्हैया बाहेती यांचं पारडं जड झालंय. आता एकीकडे अ, जयप्रकाश दांडेगावकर पण मैदानात उतरलेत. ते मैदानात उतरल्यामुळे काही अ, नुकसान होईल का तुम्हाला?
मी दांडेगावकर साहेबांच्या विरोधात तुम्ही किती जरी काय म्हणले तर मी एकही शब्द बोलणार नाही. त्यांचं स्थान मोठं आहे आणि त्याच्या पद्धतीने मी मोठ्या माणसाचा मान सन्मान करतो. तुम्ही काही जरी म्हणत असले, ते काल बोलले का? तुम्ही एवढं विचारलं त्यांना, बोलले का ते? निवडणूक असते तिथं तात्विक मतभेद असतात, आपापल्या विचारसरणीनं माणसं चालत असतात आणि मी त्यांच्या विरोधात काही बोलणार नाही. त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्यांनी अं, तिथं महाविकास आघाडीची बाजू सांभाळतायत, मी इकडे ही बाजू सांभाळतोय.
कसा पद प्रतिसाद आहे आता सध्या? तुम्ही अ, नागरिकांच्या गाठीभेटी घेताय, आधीपासूनच घेताय, पण या अ, वेळेस निवडणुकीच्या माध्यमातून तुम्हाला काय वाटते?
आता आम्हाला नाही, तुम्ही लोकांना विचारा. आपली किस्मत आपना बसमत आहे.
चमकेगी किस्मत कमकेगा बसमत.
काय प्रश्न प्रलंबित आहेत वाटतात की ते कन्हैया बाहेती निवडून आल्याच्या नंतर तुम्ही पहिल्यांदा सोडवणार?
वसमत शहरामध्ये स्वच्छतेच्या बाबतीत आम्ही महत्त्व देणार. प्रत्येक घरी नळाला दोन टाइम पाणी आलं पाहिजे यासाठी आम्ही काम करणार. त्याच्यानंतर स्वच्छतेच्या महत्त्व देणार, शाश्वत सुशोभीकरणच्या बाबतीमध्ये करणार. महात्मा बसवेश्वराचा स्मारक त्यांचे विचार इथपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला काम करायचं. अण्णाभाऊ साठे यांचं करायचं. जे जे काही महान पुरुष आहेत, अं, सावित्रीबाई फुले असतील, क्रांतिकारी ज्योतिबा फुले असतील, सगळ्यांचे स्मारकं आपल्याला इथं बसवायचे, त्यांच्या विचारांचा वारसा पुढे चालण्यासाठी काम करायचे. आणि राजकीय फक्त राजकारण, मी आमदार झालो पाहिजे, खासदार झालो पाहिजे, नगराध्यक्ष झालो पाहिजे, स्वतःच्या मोठेपणासाठी ही पदं वापरणार नाहीत. ही विकास कामं आज कोण करू शकते? कोण करू शकते? आमदाराचा सपोर्ट असला तर येणार ना. आणि त्या बाबतीमध्ये आम्ही त्या बाबतीत ठरवलेलं आहे. आणि तुम्ही जे म्हणाले की मी यांनी यांना आयात केलं, त्यांना आयात केलं, त्यांना सुद्धा होतं तुम्ही उभा टाका म्हणून, जे तुम्हाला म्हणले त्यांच्या बाबतीमध्ये त्यांना सुद्धा सांगितलं होतं तुम्ही उभे टाका, आम्ही तुमच्याच पाठीमागे राहतो. पण त्याला त्यांच्या बाबतीमध्ये काय झालं मला माहीत नाही. मला ही निवडणूक असन, तुम्ही विधानसभेची निवडणूक असन, पाच वेळेस माझ्या विरोधात बोलल्यावर मी कधीतरी एखादा शब्द कोणाबद्दल बोलत असतो. आपण आपल्याच पद्धतीने आपलं काम एवढं मोठं ठेवायचं की लोकांबद्दल बोलायचं कामच नाही. कशाला लोकांबद्दल बोलत बसायचं?
बरं, आतापर्यंत अ, भाजपची आणि अ, सेनेची नगरपालिकेवर सत्ता होती. अ, काय सांगसाल, विकास व्हायला पाहिजे होता तसा झालाय का?
आता प्रत्येकाचं बघण्याचा अँगल वेगळा असते. समजा जर तुम्ही आता बघितलं असेल की तुम्ही काही ठिकाणी उद्घाटनाला होते, आपण या शहरामध्ये जवळपास नवीन वसाहती झाल्या तिथं सगळे रस्ते करण्याचा प्रयत्न केलाय. आता दीडशे दोनशे कोटी रुपयाची अंडरग्राऊंड ड्रेनेजची सिस्टीम आता आपण शहरामध्ये आणतोय. कचरा करण्या कचरा हटवण्यासाठी सुद्धा आपण आता युद्ध पातळीवर त्या बाबतीमध्ये काम करणार आहेत. सगळ्या क्षेत्रामध्ये आपल्याला काम करायचंय. शाश्वत सुशोभीकरण झालं पाहिजे. या शहरामध्ये शिवसृष्टी उभारण्याचं काम करायचंय. हा तुम्ही बघितला असेल तर तुमचा आमचा महाराष्ट्र पुरोगामी होते आहे. छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांच्या, अब्दुल कलाम यांच्या विचारसरणीवर चालणारा हा महाराष्ट्र आहे आणि त्या महाराष्ट्राचे विचार आपल्याला पुढे नेण्यासाठी या वसमत शहरामध्ये काम करणार.
तुम्हालाच लोकांनी काहून निवडून द्यावं? काय प्रश्न सोडवणार आहेत तुम्ही? कोणता मुद्दा पहिल्यांदा निवडून आल्याच्या नंतर सोडवणार आहात?
देवा चपटे, मला लोकांना दोनदा निवडून दिलं, एकोणीसला चोवीसला, आणि आतापर्यंत चौदा निवडणुकीमध्ये जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मतांना आपण निवडून आलो. त्यामुळे ही नगरपालिकेची निवडणूक आहे. मी फक्त याची बाजू घेऊन चालायलो. ही निवडणुकीमध्ये मी यांची बाजू घेऊन चालायलो तर आम्ही आमचा जाहीरनामा प्रसिद्ध करणार. जाहीरनाम्याप्रमाणे आम्ही त्या मतदारसंघामध्ये आणि तालुक्यात काम करणार, शहरामध्ये.
बरं, आपल्यासोबत स्वतः उमेदवार देखील आहेत, कन्हैया बाहेती आहेत. कसा प्रतिसाद आहे तुम्हाला, काय सांगसाल?
आपण तर पाहत आहात आता आपण अ, जनतेचा उत्स्फूर्त चांगला प्रतिसाद आहे. येणाऱ्या काळामध्ये माझ्या आईला ते नक्कीच नगराध्यक्षपदासाठी आणि राष्ट्रवादीची आणि शिवसेना आमच्यासोबत जी शिंदे गटाचे सर्व उमेदवार निवडून येईल असेच सर्व मतदाराचं आमचं म्हणणं आहे.
नगराध्यक्ष पदासाठी एवढे उमेदवार इच्छुक होते, तुम्ही असं काय केलं भैयानं तुम्हाला त- संधी दिली?
भैयाना संधी काहीतरी काम बघूनच दिली असेल आणि नगराध्यक्षपदाला माझी आई उमेदवार आहे.
त्या अ, सगळे समीकरणं बघून मला संधी दिलेली आहे.
काय प्रश्न आहेत वाटतात प्रलंबित ते सगळ्यात पहिल्यांदा?
प्रलंबित म्हणजे घाण कचरा व्यवस्थापन करणे, ड्रेनेजची सिस्टीम आणि अ, पाण्याची व्यवस्था, हे सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे आहेत.
बरं, तुम्ही तुमची आणि शिवसेनेची युती आहे, दुसरा उमेदवार कोणी आहे का रिंगणात?
नाही, कोणी नाही, कोणीच नाही.
शिवसेनेचा कोणीच नाही. मारुती ख्यातमवार पण म्हणतात की मी अपक्ष उडवणार, त्याने का बंड केलाय का?
मी भैयाचा अनुयायी आहे सध्या, मी बोलणार नाही त्यावर.
नक्कीच आपण पाहिलं असेल, आमदार राजूभैया नवघरे मैदानात उतरलेले पाहायला मिळतात. चांगला प्रतिसाद देखील कन्हैया बाहेती यांना भेट भेटताना पाहायला मिळते आणि राष्ट्रवादीच
आणि अं, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या सगळ्या उमेदवारांना रेकॉर्ड ब्रेक, आतापर्यंत कोणाचे सदस्य निवडून आले नाहीत ते आणि अध्यक्ष आमचा निवडून यायला. ठीक आहे, ओके, जय हिंद.
नक्कीच आपण पाहिलं असेल भेटताना पाहायला मिळते. देवा चपटे, D C nine Marathi news.